कड़वा है, पाकिस्तान कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान कड़वा है। मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान कड़वा है, पाकिस्तान है पाकिस्तान। भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम, हर हर महादेव।
जम्मू Kashmir येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्याच्या विरोधामध्ये निषेध दर्शवण्यासाठी ulhasnagar शहरातील सर्वपक्षीय आज आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या समोर सदर हे आंदोलन करण्यात आले. महत्त्वाची बाब यामध्ये ही की ulhasnagar शहरातील सर्वपक्षीय नेते होते, त्या नेत्यांनी तिथे येऊन विरोध दर्शवला आणि पाकिस्तानच्या विरोधामध्ये घोषणाबाजी देखील केली. महत्त्वाची बाब यामध्ये ही होती की यावेळेस प्रथमच उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि maharashtra नवनिर्माण सेना यांचे कार्यकर्ते पदाधिकारी एकत्रित सोबत होते. यावेळी बोलताना कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांनी सांगितले कशा प्रकारे या हल्ल्याचा ते निषेध करत आहेत आणि सध्या सरकार कुठल्या वाटचालीवर आहे याचे देखील त्यांनी वक्तव्य केले आहे.
जो पाकिस्तानी अतिरेकी अतिरेक्यांनी निष्पाप भारतीयांवर हल्ला केला, भ्याड हल्ला, आम्ही सर्व पक्ष ulhasnagar याचा तीव्र शब्दात निषेध करतो. वारंवार या देशामध्ये अशा प्रकारच्या घटना होत आहेत. देशांतर्गत सुरक्षा ही चांगली गेलेली आहे. प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचे भ्याड हल्ले होतात, निष्पाप नागरिक बळी पडतात आणि मग आम्ही निषेध आणि निदर्शने करतोय. हे अतिरेकी येणारच नाही अशा प्रकारचा बंदोबस्त, चोख बंदोबस्त भारत सरकारने करायला पाहिजे, तो केला पाहिजे. कारण आतापर्यंत फक्त त्या Kashmir मध्येच अशांतता पसरली जाते.
मी अतिरेकी कुठला धर्म जात बघत नाहीत, पण या ठिकाणी मुद्दामहून या देशामध्ये दंगे भडकवण्यासाठी प्रत्येक ठिकाणी पुलवामा किंवा प्रत्येक ठिकाणी Kashmir होण्यासाठी, प्रत्येक ठिकाणी मणिपूर होण्यासाठी अशा प्रकारची परिस्थिती पाकिस्तान निर्माण करतंय मुद्दामहून. देशांतर्गत असलेली सुरक्षितता आणि शांतता डिस्टर्ब करण्याचं काम पाकिस्तान करत आहे. मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि अशा प्रकारचा परत हल्ला होणार नाही असा चोख बंदोबस्त भारत सरकारने केला पाहिजे. आणि कुठलाही अतिरेकी आहे का भारतीय परदेशी नागरिक या देशामध्ये घुसता कामा नये अशा प्रकारची यंत्रणा त्यांनी उभी करावी अशी मी विनंती करतो. पुन्हा एकदा या हल्ल्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो.
सोबतच रिपाईचे माजी नगरसेवक प्रमोद टाले यांनी निषेध करत वक्तव्य केले.
काश्मीरच्या पहलगाम शहरामध्ये जे आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे, त्या हल्ल्यामध्ये संपूर्ण भारतातले जवळपास 1001 लोक अटकलेत. त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही ulhasnagarमध्ये सर्वपक्षीय धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. मी भ्याड हल्ल्याचा जाहीर पीपल्स रिव्होल्युशन पक्षातर्फे जाहीर निषेध करतो आणि त्याला चोख उत्तर या भारत सरकारने द्यावं आणि पाकिस्तान हा देश आतंकवादी असून तो देश नेस्तनाबूत झाला पाहिजे अशी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.